हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम पौष्टिक आणि खूप छान असा गुळाचा चहा बनवतोय. बिलकुल फुटणार नाही, काही नाही, खूप छान असे सिक्रेट आहे. तर हे सिक्रेट बघण्यासाठी तुम्हाला चहा शेवटपर्यंत बघावं लागेल, कसा बनवलेला आहे कसा नाही. आणि चहा बघा एकच नंबर असा छान असा आपल्याला चहा तयार आहे. तर बिलकुल फुटलेला सुद्धा नाही आणि खूप छान असा मस्त आपल्याला चहा आहे, गुळाचा चहा आहे आणि आयुर्वेदिक सुद्धा आहे. तर चला वेळ वाया न घालवता गुळाचा चहा कसा बनवायचा रेसिपीला सुरुवात करूया. काय होतं, काही काही लोकांना खूप गुळाचा चहा आवडतो किंवा काहींना गुळाचा चहा जमतच नाही, तर तो चहा फुटला जातो किंवा तो चहा खराब होतो किंवा जमतच नाही. तर एवढं छान असं गुळाचा चहा जर तुम्ही बनवला तर घरातले सुद्धा खूप आवडीने घेतील आणि खूप पौष्टिक पण आहे. याच्यामध्ये सर्व काही पौष्टिकच आहे आणि आयुर्वेदसुद्धा आहे. तर इथं आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, छोटी वाटी आहे, दोन कप असा चहा होईल अशा पद्धतीने इथे गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घ्यायचे आहे थोडासा गवती चहा, थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक वेलची घेतलेली आहे, एक वेलची घेतलेली आहे, चार तुळशीचे पानं घेतलेली आहे, दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, एक लवंग, हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण पातेल्यामध्ये घालून घेऊया. छोटा कप आहे तर आपण पाणी घालून घेतलेले आहे. हे सर्व साहित्य घालून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. गूळ पण घालून घ्यायचा आहे. गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू केलेला आहे. चहा आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे. चहा पावडर तुम्ही जेवढी चहा एका माणसाला टाकता त्याप्रमाणे तुम्ही चहा पावडर टाकायची आहे. जास्त स्ट्रॉंग असेल तर थोडी टाकायची, थोडीशी स्ट्रॉंग नसेल तर कमी वापरायची. मी इथे दीड चमचे अशी चहा पावडर घालून घेतलेली आहे. आपल्याला गुळाचा चहा बनवायचा आहे, आयुर्वेद आयुर्वेदिक बनवायचा आहे आणि तो पण एकदम स्पेशल व्हायला पाहिजे, एवढं छान असं आपल्याला गुळाचा चहा बनवायचा आहे. तर गुळाचा चहा बनवता वेळेस काही काही वेळेस काय होतं, गुळाचा चहा तर खूप आवडतो, पण काय होतं आपण चहा उकळतो, दूध टाकतो, ते दूध टाकल्यानंतर चहा फुटून जातो. पण त्याच्यासाठी एक सिक्रेट आहे, ते सिक्रेट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. म्हणजे चहा उकळत आल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर माझ्यावाली चहाची रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला चहा एकदा उकळून घेऊया. चहा छान उकळलेला आहे, खूप छान असा मस्त वास दरवळतोय, खूप मस्त वास येतोय. पण वास एवढा छान येतोय, त्याच्यानंतर आपण दूध टाकल्यानंतर चहा फुटून जातो आणि ती चहा पिण्याची इच्छा राहून जाते, गुळाचा चहा पिण्याची इच्छा राहून जाते. तर असं कुणासोबतही नको व्हायला, त्याच्यासाठी एक सिक्रेटच आहे, ते सिक्रेट तुम्ही शेवट बघू शकता.
आता इथे चहा छान उकळलेला आहे, दूध टाकण्याची वेळ आलेली आहे. आता मी तुम्हाला सिक्रेट सांगणार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता चहा उकळला आहे, आपण त्याच्यामध्ये एक चिमूट, फक्त एक चिमूट खाता सोडा आपल्याला टाकायचा आहे. मी इथे फक्त बोटावरती घेतलेला आहे, थोडासा असा आपल्याला सोडा घालायचा आहे, एक चिमूटभर असा सोडा घालायचा आहे. त्याच्याने आपल्याला चहा अजिबात बिलकुल फुटणार नाही, काही नाही, छान असं मस्त चहा होतो. एक कप दूध घेतलेले आपण, दूध आता चहामध्ये घालून घेऊया. आता चहा आपण छान उकळून घेऊया. आणि तुम्हाला जर समजा आयुर्वेदिक गुळाचा चहा बनवायचा असेल फक्त बिना दुधाचा, तर त्याच्यामध्ये काही सिक्रेट वगैरे काही नाही, जेवढं साहित्य घेतलं तेवढंच फक्त घालायचं आहे. इथं आपल्याला चहा छान असा उकळलेला आहे आणि तो चहा काय अजिबात फुटत वगैरे काहीच नाही. तर आता आपण गॅस कमी करूया आणि चहा छान हलवून घेऊया. तर चहा छान उकळलेला आहे. आता आपण चहा कपामध्ये गाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चहा फुटलेला आहे की काय. गॅस बंद केलेला आहे, चहा छान उकळलेला आहे. चहा छान हलवून घ्यायचा आहे आपल्याला आणि कपामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर बघू शकता चाळणीमध्ये सुद्धा बिलकुल अशी साय वगैरे काही नाही. फुटल्यानंतर तरंजन येतं चा चाळणीवरती आणि कपामध्ये सुद्धा वतले जात नाही, एवढा घट्टसर असा चहा होतो. फुटल्यानंतर असं घट्टसर होतो की गळत सुद्धा नाही आणि कपामध्ये पण असं त्याला ठिकऱ्या ठिकऱ्या येतात अशा. आमच्याकडे ठिकऱ्या ठिकऱ्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, पण चहा बघा एकच नंबर असा झालेला आहे. खूप छान असा मस्त आपल्याला चहा तयार आहे. इथे गुळाचा चहा आयुर्वेदिक चहा झालेला आहे. तर हा चहा जर आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने चहा करून पिया. खूप छान आहे, खूप मस्त आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. या पद्धतीने गुळाचा चहा नक्की करून बघा. धन्यवाद.